नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दीक्षाभूमी नागपूर ते भीमा कोरेगावला मशाल घेऊन जाणाऱ्या भीम सैनिकांचे बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने अशोक वाटिका अकोला येथे स्वागत. नागपूर येथून भीमा कोरेगावपर्यंत पायी मशाल घेऊन जाणारे बंटी सपकाळ, मयूर मेश्राम, अथांग करोडे, रॉकी मेश्राम, प्रणय गडपायले, संकेत पाटील, धीरज इंगळे, तुषार पवार, गजानन ताठे, गणेश कुरक, आनंद अनघाले, नकुल बजनूर यांचे आज 29 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता अशोक वाटिका येथे आगमन झाले असता बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने नागपूर येथून भीमा कोरेगावपर्यंत पायी मशाल घेऊन जाणाऱ्या भीमसैनिकांचे अकोल्यात स्वागत करण्यात आले. 1 जानेवारी शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाच्या 45 फूट उंचीच्या प्रतिकृतीला मानवंदना देण्यासाठी दीक्षाभूमी नागपूर ते भीमा कोरेगाव पायी मशाल घेऊन येणाऱ्या भीमसैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी अकोला अशोक वाटिका येथे बौद्ध संघर्ष समितीचे अध्यक्ष गजानन भाऊ कांबळे, सचिव अश्वजित शिरसाट, जीवनभाऊ डिगे, पिंटूभाऊ वानखडेसह बौद्ध समाज संघर्ष समितीचे अकोला जिल्ह्यातील पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोगों में जन चेतना आती है. जब ये मशाल लेके हम लोग निकलते हैं तो गांव, खेड़े और शहरों में जहां पे हमारी संख्या कम है, जहां पे दलितों के ऊपर अत्याचार हो रहा है, वहां पे ये जो मशाल है एक उनके अंदर चेतना लाती है और उनसे कहती है कि भले ही आप यहाँ संख्या में कम हो, पर आपके ही जैसे कुछ आंबेडकरवादी लोग आपके रक्षा के लिए हमेशा खड़े हैं. यही इसकी जन चेतना है. माता रमाई का जो त्याग है, सावित्री आई का जो त्याग है, जिजाई का जो त्याग है, यही त्याग है मशाल के माध्यम से हम लोग जन जन तक पहुंचाने की उम्मीद रखते हैं. क्योंकि एक दिन मशाल हम लोग लेके जाएंगे, मैं नहीं मानता इससे क्रांति होने वाली है मेरे दोस्तों. 365 दिन हमको अपना सर ऊंचा रख के चलना पड़ेगा, तभी हम इस भारत भूमि में अपने अस्तित्व का निर्माण कर पाएंगे. क्योंकि बाबा साहब के संविधान का भारत ये बहुत आसान नहीं है. आपको समझना पड़ेगा कि बाबा साहब सिर्फ जय भीम के नारे तक नहीं है, बाबा साहब एक बहुत वास्ट कॉन्सेप्ट है. अगर आप इस बात को नहीं समझेंगे और सिर्फ ये कहेंगे कि हम लोग किसी गानों में रील बना ले या वीडियो के माध्यम से अपने समाज का प्रबोधन करें, तो ऐसा कभी नहीं होने वाला मेरे दोस्तों. अगर हम लोग 750 किलोमीटर दौड़ने की हिम्मत रखते हैं तो तुम अपने लोगों के हक अधिकार के लिए लड़ने की हिम्मत क्यों नहीं रख पाते? ये सवाल तुमको खुद से पूछना है मेरे दोस्तों. अगर ये मशाल तभी मैं मानता हूं कि सफल हो पाएंगी जब हम में से यहाँ का हर एक आंबेडकरवादी सबको साथ लेके इस देश को बाबा साहब के सपनों का भारत बनाने के लिए काम करेगा, वो उस नैतिकता के लिए काम करेगा और महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध के विचारों को फैलाने के लिए काम करेगा. करेंगे कि नहीं करेंगे? करेंगे कि नहीं करेंगे?
ये भारत बाबा साहब का है, ये भारत तुम्हारा है। चक्रवर्ती सम्राट अशोक से लेकर गौतम बुद्ध तक सभी ने हमें सिर्फ मानवतावाद सिखाया है। उसी मानवतावाद को बढ़ाने के लिए हम लोग काम करेंगे, यही आशा करता हूं। और आप सब लोगों से जो भी मदद इस यात्रा की टीम को हो ये करने की अपेक्षा रखता हूं। एक जोरदार जय घोष देता हूं और इस भाषण को समाप्त करता हूं। आवाज दो, आवाज दो, भीमा कोरेगाव दिवस चिरायु हो, शूरवीर महार अमर रहे।
जाणं हे जोक नाही आहे. ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त सळसळते ना, तो क्रांतीसाठी कधीही उठून पेटते. त्याच माध्यमातून बाबासाहेबांना म्हणलं, मी हिंदू धर्मात जन्माला आलो, हिंदू धर्म मरणार नाही, कारण की जन्म आलो ते माझ्या हातामध्ये नव्हतं, पण मरणं माझ्या हातामध्ये आहे. म्हणून बाबासाहेबांना 1956 मध्ये नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षा देऊन आपल्याला सर्वांना बौद्ध धर्म दिला आणि त्या दीक्षाभूमीतून क्रांतीचा जयघोष सदैव होते आणि ज्या ज्या वेळेस समाजाला ऊर्जा मिळण्याचं काम नागपूर भूमीतून आपल्याला मिळते. म्हणूनच आज इथल्या युवा जनरेशननं हे जो उपक्रम राबवलेला आहे, खरोखर मी त्यांना बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने सल्यूट करतो आणि त्यांना क्रांतिकारी जयभीम करतो. कारण की अशी चेतना प्रत्येक युवामध्ये येण्याची गरज आहे. कारण राजकारणाच्या ठिकाणी जो आपण म्हणतो सर्व जाती धर्माच्या लोकांना राजकारण सोडून समाजकार्यामध्ये ह्या युवांना साथ द्यायला पाहिजे आणि त्यांच्या कामामध्ये प्रत्येक समाजानं सहकार्य करायला पाहिजे. मी त्यांना एकच विनंती करतो, आपण क्रांतिकारी ज्योत घेऊन जात असताना सर्वप्रथम आपल्या स्वतःची काळजी घ्या आणि जात असताना आपली जो फोर्स आहे ते तयार करून रस्ता बनवून चला, की जेणेकरून आपल्या ज्योतला काही विजा पोहोचली नाही पाहिजे. कारण की मनुवादी विचाराचे लोकांची जो विचार असतात हे कुठंतरी आपल्याला डावलण्याचं काम करण्याचे त्यांची षडयंत्र रचत असतात. म्हणून मी सांगतो की आपण सावधगिरी बाळगणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण की हा जो तुम्ही उपक्रम राबवला हा एक तर दीक्षाभूमीत शौर्य दिनापर्यंत नाही आहे, हे कधी पूर्ण ऑल इंडियामध्ये हा पोहोचणारा उपक्रम आहे आणि तुमचा समाजाविषयी एक आदर करण्यासारखा एक विषय आहे. म्हणून समाजामध्येही तुमचा आदर युवांना घ्यावा, हेच तुम्हाला मी माझ्या बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने शुभेच्छा इथे देतो. इथं थांबतो. जय भीम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.